ॐ नमो भगवते वासुदेवाय. योग्यांनाही जी दुर्लभ असून ती भगवद्गती प्राप्त केली श्रीकृष्ण सेवेन, अर्जुनाकडून घेतले धनुर्विद्येचे शिक्षण, तो सात्यकी सुखरूप आहे ना? मार्गावरील श्रीकृष्ण चरण धूळीत प्रेमाने अधीर होऊन लोळू लागत, बुद्धिमान भगवत चरणी शरणागत, तो अक्रूर प्रसन्नचित्त आहे ना? जैसे तिन्ही वेद यज्ञ विस्तार रूप अर्थासी आपुल्या मंत्रात धारण करीसी, तैसे देवकीने भगवान श्रीकृष्णासी आपुल्या गर्भात धारण केले. ती देवकी देवमाता अदिती समान, जिचा पुत्र साक्षात विष्णू भगवान, जी भोजवंशी राजा देवकांची कन्या जाण, ती आनंदात आहे ना? भक्तांच्या कामनापूर्ती करती अनिरुद्ध भगवान, जे वेदशास्त्रांचे मूळ कारण, अंतःकरणातील मनाचे अधिष्ठाता जाण, ते अनिरुद्ध सुखरूप आहे ना? आपुले हृदयेश्वर भगवान श्रीकृष्ण, त्यांचे अनन्य भावाने जे करीती अनुकरण, ते हृदिक गद सत्यभामेचा पुत्र चारुदेष्ण, हे सर्व सुखरूप आहेत ना? अर्जुन व श्रीकृष्ण हे आपुलेच दोन हात, ऐसे जे होते मानीत, त्यांच्या सहाय्याने धर्ममर्यादेत तो युधिष्ठिर न्यायपूर्वक प्रजापालन करतो ना? मयसभेतील राजवैभव विजय पाहून युधिष्ठिराविषयी दुर्योधनास होई जलन, त्याच युधिष्ठिराचे जाणावे वर्तमान, म्हणूनही चौकशी तुमच्यापाशी. अपराधी लोकांविषयी अत्यंत असहिष्णू, सर्पासमान दीर्घकाल क्रोध नसे त्यागू, गदायुद्धी आघाताने धरती लागे कापू, त्या भीमाने क्रोध त्यागला का? ज्यांच्या बाणांच्या जाळ्याने झाकलेले, भिल्लाच्या वेशामुळे कोणीही न ओळखले, ते भगवान श्री शंकर ज्यावर प्रसन्न झाले, ते अर्जुन सुप्रसन्न आहेत ना? जैसे पापण्या डोळ्यांचे करीती रक्षण, तैसे युधिष्ठिरादी पुत्र कुंतीस घेती सांभाळून, त्याच कुंतीने केले माद्री पुत्रांचे पालन पोषण, ते नकुल सहदेव कुशल आहेत ना? राजर्षी पांडू अद्वितीय थोर, चारही दिशा जिंकल्या ऐसा हा महारथी वीर, मरण पावला तो लवकर, परंतु कुंती राहे जिवंत पांडुपुत्र पांडवांसाठी. त्या पांडवांचा धृतराष्ट्र द्वेष करी, दुर्योधन आदी पुत्रांचा मोह धरी, त्यांच्या दुष्टतेचे समर्थन करी, होकारात होकार मिसळून. मी धृतराष्ट्राचा हितचिंतक असून मला नगराबाहेर दिले घालवून, त्या धृतराष्ट्राचे होत असता अधःपतन वाईट वाटते मला.
परंतु मला याचे आश्चर्य नाही वाटत, कारण जगद्विधाता श्रीकृष्ण लीला करीत लोकांची मनोवृत्ती करती भ्रमित, हे मला ज्ञात त्यांच्या कृपेने. मी इतरांपासून दूर राहतो, भगवंताच्या महिमा अलिप्तपणे पाहतो, यामुळे नित्य आनंदात विहार करतो, ही त्यांच्याच कृपेची लीला. विद्वान असे विदुर उद्धवांना प्रश्न विचारता विचारता किती सहजपणे अध्यात्माचे गूढ रहस्य सांगून जातात. श्रीकृष्णाने गीतेत केलेल्या उपदेशाचे तंतोतंत ते अनुकरण करत आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, रागद्वेषवियुक्तैस्तु विषयानिंद्रियैश्चरन् आत्मवश्यैर्विधेयात्मा प्रसादमधिगच्छति. दुर्योधनाचा रागद्वेष न करता, हस्तिनापुरासारख्या राजवैभवाची तिळभरही कामना न करता आपला अपमान हा भगवंताच्या लीलेचा एक भाग आहे हे समजून विदुर आत्मानंदात रममाण आहेत. आणि अशाच आत्मानंदात रममाण असलेल्या पुरुषांना भगवंताच्या लीलाकथेचे अमृतपान घेण्याची ओढ असते. म्हणूनच पुढे विदुर म्हणतात, दुष्ट राजे धन विद्या व जातीच्या मदाने थरकाप उडविती कौरवांच्या बरोबरीने त्यांना मारून शरणागताचा भगवंताने उद्धार केला. या कारणास्तव भगवान श्रीकृष्णांनी अपराध केले कौरवांनी म्हणून कौरवांची उपेक्षा करूनी पांडवास सहाय्य केले. श्रीकृष्ण मूलतः जन्मकर्मरहित असता त्यांची ऐशी दिव्य जन्मकर्मे होता दुष्टांचा नाश व भक्तांच्या सानिध्याकरिता गुणातीत असून कर्मबंधनात येती. भगवंत यदुकुलात जन्म घेती, शरणागत लोकपाल व भक्तांचे कल्याण करीती. उद्धवा, त्या श्रीहरीच्या पवित्र कथा मज आवडती, त्या कथन कराव्यात. ही विदुराची प्रार्थना ऐकून उद्धवाने केले भगवंताच्या बाललीलेचे वर्णन. ते सांगेन पुढील अध्यायापासून. श्रोत्यांनी लक्ष. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां तृतीयस्कन्धे विदुरोद्धवसंवादे प्रथमोऽध्यायः.
पूर्वक ऐकावे.
श्रीकृष्णार्पणमस्तु. हरि ओम तत्सत्.